कुस्ती सुरू होईल.
सर्वप्रथम या ठिकाणी आलेले सर्वच ज्येष्ठ मित्रपरिवार, पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी, गुरुवर्य आणि या कार्यक्रमासाठी आलेले कार्यसम्राट, या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार किरणजी लामटे साहेब, या गावचे भूषण राई मावशी पोपेरे पद्मश्री पुरस्कार विजेते, या गावचे भूषण नितीनजी सदगीर साहेब डेप्युटी कलेक्टर, तसेच या मैदानासाठी आलेले अनेक मान्यवर, सगळ्यांचे नाव मी या ठिकाणी घेऊ शकत नाही. सर्वांचे प्रथम मी खरंच मनापासून मनापासून आभार मानतो, कारण तुम्ही जर या ठिकाणी आले नाही, तुम्ही जर या ठिकाणी पैलवानांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले नाही तर या मैदानाला कधीच शोभा येणार नाही. कारण यामागचं खूप मोठं कारण आहे. मी महाराष्ट्रात रोजच मैदान खेळतोय. याआधी मी जवळपास किती मैदान खेळलोय मला पण माहीत नसेल, पण ज्या ज्या मैदानात तुमच्यासारखे आशीर्वाद देण्यासाठी प्रेक्षक उप-, उपस्थित नसतात त्या ठिकाणी खरंच कुस्ती खेळण्यासाठी आप-, जी जोश असतो तो कधीच नसतो. आज खरं तर पैलवानांना विचारायचं की जेव्हा तुमच्यासारखे ज्येष्ठ मित्रपरिवार या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहता आणि आत कुस्ती खेळताना किती मोठा जोश असतो, तीच खरे एक अर्थाने एक पैलवानांसाठी एक, एक साथ तुम्ही समजा, एवढंच सांगतो. तसेच खऱ्या अर्थाने मी सगळं एक आभार मला व्यक्त करायचं आहे की गेल्या दोन तीन वर्षापासून या मी गावात मैदान भरवण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर या गावात कोणत्याही परिस्थितीत मैदान होईल अशी कोणालाही अपेक्षा वाटत नव्हती दोन तीन वर्षापूर्वी. ते मी करण्याचं एक ध्येय ठेवलं आणि ते माझ्याकडून पूर्णत्वाकडे जात आहे आणि या ठिक-, या, यानंतरही जात राहील. कारण या गावचे जे लोक आहे, या गावचे जे लोक आहे ते मला इतक्या मोठ्या प्रमाणात सपोर्ट करतायत. तो सपोर्ट म्हणजे देणगी स्वरूपात जे जे सर्वच जे काही या गावातील रोजानी जाणारे असतील, सिक्युरिटी कामगार असतील, तसेच काही सर्व्हिसला असतील, पोलीस असतील, आर्मीमध्ये असतील, सर्वच किंवा कोणी दुसऱ्या कामाला असतील, तेही सर्वच खूप मोठ्या म्हणजे ज्यांना कुस्तीतलं काही कळत नाही ते पण माझ्यावर विश्वास ठेवून या मैदानासाठी भरघोस अशी देणगी देतात. त्यांचाही मी खरंच मनापासून आभार मानतो, कारण तुमच्याशिवाय हे मैदान पार पाडू शकत नाही. खऱ्या अर्थाने तुमचं मी मनापासून आभार मानतो. त्यानंतर असेल आपल्या तालुक्याच्या आता यावर्षी साहेबांनी इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्यासाठी एक शब्द व आम्हाला जी भरघोस प्रमाणात जी एक नंबरच्या कुस्तीसाठी देणगी दिली, साहेबांच्याही मनापासून आभार मानतो. तसेच आपल्या गावामध्ये जी सो सोलर प्लांट आहे, बगेरिया इंडस्ट्रीज आहे, त्याचे सर्वे सर्वा विकासजी बगेरिया सर असतील, त्यांचे कंपनीचे त्यांचे जे बघतात ते सर्व न नवीनजी सर असतील, त्यांचंही खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला योगदान असतं. त्यामुळे जे मैदान पूर्णत्वाकडे जात असतं. तसेच आमच्या गावाचे डेप्युटी कलेक्टर असतील, त्यांचे बंधू असतील, तसेच आता बाकीचेही खूप मोठमोठे देणगीदार आहे, त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो. असे तुमच्या सर्वांचे या आमची यात्रा कमिटी असतील, मित्रपरिवार असतील, खूप म्हणजे ज्यांच्याकडे काही नसताना ते मला साथ देतात, असे माझे मित्रपरिवार Kombhalane गावातील सर्वच मी मानतो, त्यांच्याही मनापासून आभार मानतो. असेच सर्वांनी मला यापुढेही साथ द्या. नक्कीच या Kombhalane नगरीत कुस्तीचा इतिहास घडविल असे मैदान मी या ठिकाणी भरवील.
वाह, करा टाळ्या आता.
फक्त मला तुमच्या सगळ्यांची पैसेच नाही, फक्त तुमची प्रेमाची साथ जरी असली ती मी करून दाखवल, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय बजरंगबली.
धन्यवाद, करा टाळ्या जरा जोरदार. एवढा मोठा पैलवान होऊन सुद्धा पाय जमिनीवर असणारा पैलवान आहे. आणि शेवटची कुस्ती लागते महेंद्र विरुद्ध धर्मेंद्र. आमदार डॉक्टर किरण यमाजी लहामटे साहेब, कार्यसम्राट आमदार अकोले यांच्याकडून.